चला आज बनवूयात मेथीचे लाडू. मेथीमध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये प्रथिन, फायबर, कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम, झिंक आणि असं बरंच काही असतं. त्यामुळे या लाडवाचं आवर्जून सेवन केलंच पाहिजे. ज्यांना पण संधिवात किंवा मधुमेह म्हणजेच शुगर, कोलेस्ट्रॉल, रक्तदाब तसंच कंबरदुखी, गुडघेदुखी आणि ज्यांची पण डिलिव्हरी झाली असतील ना त्यांना सुद्धा खूप गुणकारक आहे. मेथीचे लाडू आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, खूप प्रमाणामध्ये पौष्टिक आहे, पण ह्याच्या कडवट चवीमुळे ना कोणीच ह्याला खायला मागत नाही. त्यासाठीच मेथीचे लाडू जास्त कडू लागू नये म्हणून काय करायचं आहे ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लगेच लाईक आणि शेअर सुद्धा करा. चला तर मग बघूया. तर सगळ्यात आधी आपल्याला मेथी घ्यायची आहे. तर हे लाडू आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये करणार आहोत. तर इथे गॅसवरती आपल्याला एक कढई तापवण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामध्ये मेथ्या घालून नॉर्मल असे भाजून घ्यायचं आहे. तर या मेथ्यांना आपण जास्त फार वेळ ना भाजणार नाहीये, फक्त हलक्याशा हाताला थोड्याशा गरम लागल्या पाहिजे. फार कडकडीत किंवा खरपूस होईपर्यंत मी अजिबात भाजून घेणार नाहीये. जास्त भाजल्याने काय होतं की ते जास्त कडूसर लागतात, म्हणूनच शक्यतो फक्त नॉर्मल गरमच करून घ्यायचं आहे. तर आता ह्याला आपण एका परातीमध्ये किंवा एका मोठ्या भांड्यामध्ये काढून संपूर्ण थंड करून घेऊया आणि मग लगेचच ह्याला मिक्सर मधून फिरवून घेऊया. तर वाटताना खूप जाडसर पावडर करू नका आणि खूप जास्त बारीकही करू नका, अगदी नॉर्मल रवाळ सारखं पीठ तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण रवा हाताला थोडे थोडे कण लागतात ना, अगदी त्याप्रमाणेच रवाळ सारखं वाटून घ्यायचं आहे. तर बघा मेथी पूड मस्तपैकी आपली वाटून झालेली आहे. आता आपण याला भिजून घेऊया आणि मग ह्याच्यामध्ये आपण नऊशे ग्राम गूळ तो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण संपूर्ण घालून घेणार आहोत. आणि मग चांगलं थोडंसं मिक्स करून घ्यायचं की लगेचच ह्याच्यामध्ये पाचशे ग्रॅम घी घालायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, घीचं वजन करताना नेहमी हलकं थोडंसं नॉर्मल गरम करूनच मग ह्याचं वजन करा. अशाने काय होईल की घी थोडीशी मेल्ट झाली ना ती प्रॉपर अशी मोजली जाईल, नाहीतर काय होणार, घट्ट घेतलात ना तर घीचं प्रमाण थोडं वाढूही शकतं. त्यामुळे नेहमी घी पातळ करूनच त्याचं मेजरमेंट करून घ्यायचं आहे. तर इथे आपण पाचशे ग्रॅम घी घालणार आहे आणि चांगलं मिश्रण आपण तिन्ही मिश्रण मस्तपैकी एकजीव करून घ्यायचं आहे. साधारण आपण मेजरमेंट बघतोय आता अर्धा किलो मेथी घेतलेली आहे, अर्धा किलोला अर्धा किलो घी घेतलेला आहे आणि दोन्ही अर्धा किलो असल्यामुळे नऊशे ग्रॅम इथं मी गूळ वापरलेला आहे. तर हे सामान आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे ना, ह्याला चांगलं हाताने असं नॉर्मल संपूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे आणि ह्याला मग आपण साधारण तीन ते चार दिवस भिजत ठेवणार आहे. पण आपण सकाळी भिजत घातलेला असेल ना की रात्री आपण ह्याला एकदा उघडायचं आहे आणि पुन्हा एकजीव करायचं आहे आणि नंतर परत झाकण ठेवून तीन ते चार दिवसासाठी भिजत ठेवायचं आहे.
जेवढा दिवस तुम्ही भिजत ठेवणार तेवढा दिवस आपण सकाळी जर भिजत घातलेला असेल की संध्याकाळी हलवायचं, संध्याकाळी भिजत घातलेला असेल की दुसऱ्या दिवशी सकाळी काढून त्याला पूर्ण हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवून ठेवून द्यायचं आहे. साधारण मी इथे चार दिवस भिजत ठेवलेलं होतं. तर आता माझं हे भिजत घालून चौथा दिवस आहे आजचा. तर आता आपण ह्याला बघूया. जर तुमच्याकडे इथे वेळेची कमतरता असेल तर तुम्ही साधारण दोन दिवस भिजत घातलात ना तरी सुद्धा चालेल. तर बघा मेथी पूड इथे छानशी आपली भिजलेली आहे. अशाने काय होतं की जो मेथीचा कडवटपणा असतो ना तो संपूर्ण ह्या गुळामध्ये ना मुरला गेल्यामुळे ना त्याचा थोडासा कडवटपणा ना निघून जातो. त्यामुळे ह्याला भिजत घालणं अत्यंत गरजेचं आहे. तर बघा इथे मेथी पूड आपली मस्तपैकी भिजलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालण्यासाठी बाकीचं सामान बघूया. तर इथे मी सगळं प्रमाण ना अर्धा किलोच्या प्रमाणातच घेतलेलं आहे. मेथी सुद्धा अर्धा घेतलेला आहे, घी सुद्धा अर्धा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घालण्यासाठी मी अर्धा किलो बारीक चिरलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं मिक्सर मधून असा गरका मारून घेतलेला आहे. खोबरं बारीक करताना पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. चालू बंद चालू बंद बटन करून जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला खोबरं वाटून घ्यायचं आहे आणि खोबरं सुद्धा आपल्याला छानसं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. जेवढं आपण त्याला बारीक गॅसवरती खोबरं भाजू ना तेवढे आपले लाडू ना जास्त काळ टिकले जातील. आपण इथं खोबरं न भाजता जर वापरलं ना की त्याचा एक खवाटसा वास येऊ लागतो आणि ते खाताना लाडवाची टेस्ट सुद्धा बदलून जाते. त्यामुळे खोबरं आपण वापरताना घवळसं असं त्याला भाजून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी इथं खोबरं सुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहे. त्याला सुद्धा मस्तपैकी खरपूस भाजून जोपर्यंत त्याचे साल तडतडत नाही ना तोपर्यंत त्याला मी भाजून घेणार आहे आणि मस्तपैकी हे जे साल असे काढून घेणार आहे. जेवढे पण शक्य होईल तेवढे मी शेंगदाण्याचे साल काढून घेतलेले आहे, जेणेकरून लाडवाला एक सुंदरसा रंग येऊन जाईल. त्यामुळे साल काढणं हे मोस्टली गरजेचं आहे. आता आपल्याला मिक्सरचं भांड घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये जेवढं शक्य असेल, जेवढं भांड्यामध्ये मावत असेल ना तेवढे शेंगदाणे घालायचं आहे आणि चालू बंद चालू बंद करत त्याला आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे आपल्याला बारीक करायचे नाहीयेत, नॉर्मल असे दाताखाली शेंगदाणे लागले ना की लाडवाची चव दुपटीने वाढून जाते. त्यामुळे मिक्सरचं भांड आपल्याला चालू बंद चालू बंद करतानाच आपल्याला शेंगदाणे वाटून घ्यायचे आहे. मस्तपैकी शेंगदाणे दाणेदार असे वाटून घेतलेले आहेत. ह्याला आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा दुसरं भांड घेतलात तरी चालेल. आपल्याला जेवढं शक्य असेल तेवढं आपल्याला ह्याच्यामध्ये मेथी पूड घालायची आहे आणि त्याला सुद्धा चालू बंद चालू बंद करून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मेथी पूड आपल्याला ह्याच्यासाठी वाटायची आहे की जेणेकरून ज्याच्यामध्ये थोडेसे गुळ मेल्ट झाले नसतील ना ते सुद्धा असे मस्तपैकी बारीक होऊन जाते. त्यासाठी आपल्याला मेथी पूड सुद्धा मिक्सर मधून एकदा बारीक करून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे मी संपूर्ण मेथी वाटून घेतलेली आहे. ह्याला एका मोठ्या परातीमध्ये काढून घेणार आहे आणि मग लगेचच त्याच्यामध्ये वाटलेलं खोबरं घालायचं आहे आणि वाटलेलं शेंगदाणे हे दोन्हीही आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे घातल्याच्या नंतर ना साधारण एक ते दोन चम्मच मी वेलची पावडर घालणार आहे आणि हे संपूर्ण मिश्रण मी एकजीव करून घेणार आहे. छानसं मस्त हलक्या हलक्या हाताने चोळून चोळून त्याला सगळं जिन्नस ना एकजीव करून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही ना तुमच्या आवडीप्रमाणे सुका मेवा, खजूर किंवा गव्हाचं पीठ, डिंक हे सुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये वापरू शकता. तर बघा, बोलता बोलता आपलं मिश्रण सगळं एकजीव करून झालेलं आहे. आता आपण हे जे लाडू वळून घेऊया. तर इथे जेवढ्या आकाराचे तुम्हाला लाडू करायचं आहे ना तेवढं मिश्रण आपल्याला हातावर घ्यायचं आहे आणि मस्तपैकी हलक्या हलक्या हाताने आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. मस्त असं एक एक लाडू करून घेणार आहेत. अगदी आपले लाडू आहे ना शेवटपर्यंत व्यवस्थित वळले जातात. तर इथे बघू शकता मस्त गोल गरगरीत असा लाडू इथे वळून झालेला आहे. मस्त मध्य आकाराचा लाडू बघा बांधलेला आहे. मस्त लाडवाला चकाकी सुद्धा आलेली आहे. आता ह्याच पद्धतीने उरलेले संपूर्ण मिश्रणाचे मी लाडू दाखवल्याप्रमाणे एक सारखे बांधून घेणार आहे. मस्तपैकी सगळे लाडू आपले एक सारखे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला मी एक लाडू फोडून सुद्धा दाखवते, तुमच्या लक्षात येईल की किती छान मऊसूत असं खुसखुशीत झालेला आहे. तर इथे बघू शकता मऊसूत असा मेथीचा लाडू तयार झालेला आहे. रेसिपी आवडलेली असेल तर एक लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय बिलकुल सुद्धा जाऊ नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान मस्त मस्त रेसिपी सोबत आपल्या Pradnya's mejwani चॅनलमध्ये.